दोन मोटरसायकलींच्या वेगवेगळ्या अपघातात तीन तरुण गंभीर जखमी. नवापूर शहरात जिल्हा रुग्णालयाजवळ दोन मोटरसायकलींचा वेगवेगळ्या अपघातात तीन युवक गंभीर जखमी झाले आहेत. दोन तरुण नवापूर तालुक्यातील भांगरपाडा येथील तर एक तरुण देऊर येथील आहे. पहिला अपघात हा इंडियन ऑइल पेट्रोल पंपासमोर गटारीजवळ झाला. मोटरसायकल अर्धवट असलेल्या गटारीजवळ आदळल्याने बाहेर निघालेल्या लोखंडी सळया इक्बाल पिंजारी त्याच्या मानेत गेल्याने युवक हा गंभीर जखमी झालाय. हा सुरतकडून गावाकडे जात असताना अपघात झाला. यात इक्बाल रहीम पिंजारी वय 35 देऊर मजदी येथील असून नवापूर उपजिल्हा रुग्णालय सिक्युरिटी गार्ड ब्रह्मराज, सतीश गावित, संजय जोशी, सुनील गावित, इक्बाल शेख यांनी अपघातग्रस्त तरुणाला मदत केली. उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात पाठवले. तर दुसरा अपघात राष्ट्रीय महामार्गावर साचलेली खडी व चिखल्यावर मोटरसायकल घसरल्याने लक्ष्मण गावित व विश्वास गावित हे दोन तरुण जखमी झाले आहेत. नवापूर तालुक्यातील भांगरपाडा येथील तरुण असून दोघं तरुण गुजरात राज्यातील व्यारा येथे जात असताना मोटरसायकल घसरून अपघात झाल्याने जखमी झालेत. त्यांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले.
कसं काय झालं ॲक्सिडेंट? कुठून कुठं जात होते तुम्ही?
आम्ही व्यारा निघाले होते.
हां, मग?
ते पण पथरावून गेले होता समोर, त्याने पडून गेले होते.
किती जण होते तुम्ही?
हां.
किती जण होते?
आम्ही दोघे जण.
काय नाव त्याचं?
लक्ष्मण, माझं नाव विश्वास.
दोन्ही अपघात हे महामार्गाच्या ठेकेदाराच्या गलथान कारभारामुळे झाल्याचं बोललं जात आहे. नवापूर शहरात महामार्ग चौपदरीकरणाचे अर्धवट काम अनेक तरुणांच्या जीवावर बेतत असल्याने संबंधित ठेकेदाराने कामं पूर्ण करावीत अशी मागणी होत आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.